आज सोमवार 18 नोव्हेंबर 2024. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू येरिहोजवळ आला तेव्हा एक आंधळा वाटेवर भीक मागत बसला होता. त्याने जवळून चाललेल्या लोकसमुदायाचा आवाज ऐकून विचारले, हे काय आहे? त्यांनी त्याला सांगितले, येशू नाझरेतकर जवळून जात आहे. तेव्हा तो ओरडून म्हणाला, अहो येशू दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. तेव्हा त्याने गप्प राहावे म्हणून पुढे चालणाऱ्यांनी त्याला दटावले. तरी तो अधिकच ओरडून म्हणाला, अहो दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. तेव्हा येशूने उभे राहून त्याला आपणाकडे आणण्याची आज्ञा केली. तो जवळ आल्यावर त्याने त्याला विचारले, मी तुम्हासाठी काय करावे म्हणून तुझी इच्छा आहे? तो म्हणाला, प्रभो, मला पुन्हा दृष्टी यावी. येशू त्याला म्हणाला, तुला दृष्टी येवो, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. त्या क्षणी त्याला दृष्टी आली आणि तो देवाचा महिमा वर्णित त्याच्या मागे चालू लागला. तेव्हा सर्व लोकांनी हे पाहून देवाचे स्तवन केले. चिंतन. आज आपण संत पेत्र आणि संत पॉल महामंदिराचे समर्पण ही ऐच्छिक स्मृती साजरी करत आहोत. पहिल्या शतकात पोप संत ॲनाक्लेटच्या अध्यापकाखाली संत पेत्र आणि संत पॉल यांच्या थडग्यांवर इमारत उभी केली. पुढे कॉन्स्टंटाईन राजाच्या काळात चौथ्या शतकात संत पेत्र व संत पॉल यांच्या थडग्यांवर महामंदिरे उभारण्यात आली. 17व्या शतकात संत पेत्र व 19व्या शतकात संत पॉल महामंदिराची पुनर्बांधणी व पुनर्स्थापना करण्यात आली. दोन्ही संतांनी ख्रिस्ती धर्माच्या प्रचारासाठी प्रमुख भूमिका बजावली. प्रभूच्या सहवासात असलेले व प्रभूला 3 वेळा नाकारणारे पेत्र ख्रिस्ती धुरा वाहणारे पहिले पोप झाले. ख्रिस्ती लोकांची छळवणूक करणारे पॉल परराष्ट्रीयांसाठी सुवार्तिक बनला. महामंदिरे जरी संतांच्या नावाने बनली असली तरी कार्य व नाव हे केवळ ख्रिस्ताचेच. मंदिर ही बांधली जातात, पाडली जातात व पुन्हा नव्याने उभारली जातात. त्याचप्रमाणे माणसाचं जीवन आहे. प्रभू येशूने आजच्या शुभवर्तमानात एक आंधळ्याचे देहरूपी मंदिर त्याचे डोळे उघडून पुन्हा उभारले. आंधळ्या व्यक्तीने प्रभू येशूवरील विश्वासाने आपले देहरूपी मंदिर दुरुस्त केले. प्रयत्न जीवनरूपी मंदिर ख्रिस्ताची भक्ती व कृती आपल्याला जीवनशैलीद्वारे मिळवता यावी म्हणून प्रयत्न करूया. माझ्या जीवनरूपी महामंदिरात कोणाचा निवास व राज्य आहे?